Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
सिन्नर पोलीस स्टेशन हद्दीत सिन्नर शहर व 41 गावांचा समावेश असून शहर हे जिल्ह्यातील तिसऱ्या क्रमांकाचे लोकसंख्येने मोठे व MIDC इत्यादी मुले सातत्याने विस्तारात आहे. अशा वेळी शहरातील शाळा, महाविद्यालय इत्यादी ठिकाणी विद्यार्थ्यांची संख्या प्रचंड आहे. अशा वेळी शाळा कॉलेज भरताना व सुटताना काही सदर शालेय व महाविद्यालयीन विद्यार्थिनींना टवाळखोर मुलांकडून शाळा व विद्यालयाच्या गेटवर तसेच आवारात त्रास होऊ नये याकरिता अशा सडकछाप तरुणांवर वचक राहावा याकरिता पोलीस निरीक्षक संभाजी गायकवाड, सिन्नर पोलीस ठाणे यांनी पोलीस ठाणे हद्दीतील शाळा व महाविद्यालय सुरू होताना व सुटल्यानंतर सदर ठिकाणी पोलिसांची गस्त नियमित राहावी व टवाळखोरांना आळा बसावा याकरिता शाळा महाविद्यालय येथे पोलीस व्हिजिट बुक ठेवून पोलीस ठाणे कडील बीट मार्शल नियमित शाळा महाविद्यालयांना भेट देऊन परिसरात पोलिसांचा वावर वाढवून अशा टवाळखोरांना आळा बसेल अशी उपाययोजना केली आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी बाळासाहेब सोने, सिन्नर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.